नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महायुती आपल्या महाराष्ट्रामध्ये जी आहे, या महायुतीच्या वतीने असं ठरवण्यात आलं होतं की 14 तारखेला 36 जिल्ह्यांमध्ये महायुतीचा मेळावा कार्यकर्त्यांचा घ्यायचा आहे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे सर्व प्रमुख घटक आहेत त्यांची एकत्रित बैठक घेण्यात आली आणि आम्ही असं ठरवलं की 14 तारखेला जे प्रमुख कार्यकर्ते आहेत या सर्व पक्षांचे त्यांनी एकत्रित यायचं. स्वस्तिक मंगल कार्यालय इथे 1 वाजता 14 तारखेला मेळावा घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. जिल्हा स्तरावरचे, तालुका स्तरावरचे आणि इतर जे प्रमुख कार्यकर्ते नेते आहेत हे सगळे त्या मेळाव्याला उपस्थित राहतील. आणि जसं आपण बघतो की ज्येष्ठ आपले नेते जे आहेत, राज्यस्तरावरचे नेते जे आहेत ते एकत्रित आहेत, एकत्रित काम करतायत, मंत्रिमंडळामध्ये सर्व सहकारी म्हणून आपल्या राज्याचा ताकदीने विकास करतायत हे आपण बघताय. तर हीच समन्वयाची जी बाब आहे ती अगदी खालपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत नेणं हे स्वाभाविकच गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने 14 तारखेला हा मेळावा होईल. आपण जी महायुतीची धोरणं आहेत, ज्या पद्धतीने आपण पुढे जायचं आहे त्या बाबतीमध्ये उहापोह होईल. आपल्या जिल्ह्यामध्ये समन्वय राखण्याच्या बाबतीमध्ये आम्ही जे काही ठरवलं आहे ते अंमलात आणण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि त्याचबरोबरीने आपल्याला हे देखील मान्य करावं लागेल की महायुतीचं सरकार आल्यापासून गेल्या 1.5 वर्षात धाराशिव जिल्ह्याला प्रचंड असा न्याय मिळाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कामं मंजूर झाली आहेत, निधी मंजूर झाला आहे. आपले पालकमंत्री सावंत सर असतील, आपले ज्ञानराज चौगुले साहेब असतील आणि इतर सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून खूप सारा योजना ज्या आहेत त्या मंजूर झाल्यात, निधी उपलब्ध झाला आहे, कामं सुरू झाली आहेत आणि ही जी गती आहे ती अजून विस्तृत करण्याचा आमच्या सर्वांचाच प्रयत्न राहणार आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा या सर्वांच्या माध्यमातून जी विकासाची घोडदौड आहे ती आपल्या जिल्ह्यातही बघायला मिळते आणि सर्व कार्यकर्त्यांचा समन्वय अजून वाढावा या अनुषंगाने आम्ही पावलं उचलली आहेत. आम्ही असं देखील ठरवलं आहे की आता जिल्हास्तरीय एक समन्वय समिती राहणार आहे. प्रत्येक पक्षाचे एक प्रमुख त्या समन्वय समितीचे घटक असतील. दर आठवड्याला बैठक होईल आणि कुठे काही समन्वयाच्या अभावाचा विषय आला तर एकत्रित बसून सामंजस्याने त्याच्या बाबतीमध्ये मार्ग काढण्याचं देखील ठरलेलं आहे.
एकदा जिल्हा स्तरावरचा मेळावा झाला की मग पुढच्या टप्प्यात तालुका स्तरावरती महायुतीचे मेळावे होतील आणि ही प्रक्रिया अगदी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक बूथपर्यंत नेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही प्राथमिक माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोचवायची होती आणि याच्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचार. म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी भूमिका जी आहे आणि आम्ही जे काही करणार आहोत ते आपल्या सर्वांच्या समोर मांडलं आहे. आता आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे.
लोकसभेचे उमेदवार कधी फायनल होणार आहेत?
दादा सगळं
एक एक घेऊया ना आपण. लोकसभेचे उमेदवार फायनल करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि अपेक्षा ही आहे की अजून एक 15 दिवस महिन्यामध्ये शिक्कामोर्तब होईल त्याच्या बाबतीत.
दादा, आपण महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद घेता, काही लोकसभेच्या नावावरती चर्चा झाली, कुणाचा उमेदवार असणार आहे किंवा काही असं त्या निर्णयापर्यंत आपण पोहोचलो आहात का?
तो विषय जो आहे तो खरं तर आमच्या अखत्यारीतला नाही आहे. तिन्ही पक्ष आणि इतर जे घटक पक्ष आहेत ते एकत्रित येऊन कुठली जागा कोणाला सोडली जाईल ते ठरवतील आणि इलेक्टिव्ह मेरिटवरती उमेदवार कोण आहे ते ठरलं जाईल. तो विषय आमच्या काय चर्चेतला असू शकत नाही. पण एक गोष्ट आहे की समन्वयाने काही टप्पे चालू आहेत, सर्वे पक्षांकडनं केले जात आहेत आणि पूर्ण माहिती जी आहे ती एकत्रित करण्याची प्रक्रिया आता चालू आहे.
जसं आपले घटक पक्ष आहेत, समजा राष्ट्रवादीचा गट असेल किंवा शिवसेनेचा गट असेल, त्यांनी इच्छुक उमेदवार त्यांचे जाहीर केले. तसं भारतीय जनता पार्टीकडून कोण इच्छुक आहे? मी म्हणत नाहीये की तुमचा सर्वे काय, इच्छुक कोण आहेत किंवा ज्यांना वाटतं की आपण त्यात काही नावं?
अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्या बाबतीमध्ये मी बोलणं योग्य नाही आहे. जे आता लोकांपर्यंत स्वाभाविकच आहे की आपण विचारलं ते सांगू शकतील, पण आमची भूमिका काय आहे? आमची भूमिका ही आहे की निर्णय जो आहे तो जे प्रमुख नेते आहेत ज्या त्या पक्षाचे ते एकत्रित बसून घेणार आहेत. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये फार चर्चा आम्ही करणं काही संयुक्तिक नाही आहे.
आपलं सुद्धा सर्वेमध्ये नाव आहे त्या लोकसभेमध्ये, आपली नावाची चर्चा
सगळ्यांचीच नावं असतील ना.
तुम्ही इच्छुक आहात का?
आपण इच्छुक आहात का?
वैयक्तिक आपण इच्छुक आहात का?
वैयक्तिक आपण इच्छुक आहात का? तुम्हाला जर पक्षाने जबाबदारी दिली तर आपण ती स्वीकारणार का?
मी परत मी रिपीट करतो की याच्या बाबतीतले निर्णय जे आहेत ते वरच्या स्तरावरती होणार आहेत. जागा कुठल्या पक्षाला सुटेल आणि उमेदवार कोण राहील या बाबतीतले निर्णय जे आहेत ते आमच्या पलीकडचे आहेत. त्यामुळे त्या बाबतीत
नाही, पण परवा पालकमंत्री असं म्हणाले की भावी भावी खासदार आपल्याला म्हणाले होते.
तुमच्या पक्षातला आश्वासक चेहरा, तुमच्या पक्षातला
काय म्हटलं?
परवा पालकमंत्री स्वतः म्हणाले की भावी खासदार यापुढे आपलं चौगुले सरांना म्हणले होते.
हां, नाही, ऐका ना, आपल्याला त्या अनुषंगाने मी कुठली तरी बातमी किंवा हेडलाईन देणं काही योग्य नाही आहे. हे समन्वयाचा विषय आहे. आम्हाला एकत्रित आता पूर्ण ताकदीने बूथ लेवलपर्यंत काम करायचं एकत्रित, तर त्या अनुषंगाने ही पावलं आम्ही उचलतोय.
बरोबर आहे.
दादा,
तुमच्या पक्षातला आश्वासक चेहरा कुठला वाटतोय आणि विरोधी पक्षातला
दादा दादा भाजपनं काय यासाठी तयारी केली? प्रत्येक गावामध्ये बूथ तयारी झालेली आहे का भाजपची?
प्रत्येक पक्ष बूथपर्यंतची रचना जी आहे ती तयार करते. ती प्रक्रिया जी आहे ती चालू आहे सर्वच पक्षांची, भारतीय जनता पार्टी सकट सगळ्यांची ती प्रक्रिया चालू आहे.
नाही, भाजपची पूर्ण झाली का?
भारतीय जनता पार्टीमधला
भारतीय जनता पार्टीची पूर्ण झाली का मतदारसंघामध्ये गावोगाव?
काय
आमची प्रक्रिया जी आहे ती निरंतर चालू असते आणि प्रत्येक गावामध्ये बूथ कमिटी आणि इतर झालेलं आहे. काय म्हणताय?
बकरा कापला नाही ना, भारतीय जनता पार्टीमधला आश्वासक चेहरा तुम्हाला कुठला वाटतोय आणि विरोधी चेहरा म्हणून तुम्ही कुणाला पाहताय?
ही आजची जी पत्रकार परिषद आपली आहे ना, ती त्या अनुषंगाने खरंच नाही आहे.
नाही, ते झालंच ना सुरू आता.
हां, मग मला आपल्याला आवर्जून एक्सप्लेन करायचं आहे की जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आम्हाला काय पोचवायचं आहे आजच्या प्रेसमधनं, की महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्रित आलेले आहेत. 14 तारखेला जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आहेत. प्रमुख कार्यकर्ते सगळे एकत्रित यावे ही अपेक्षा आहे. आणि फक्त जिल्हा स्तरावरती मेळावा घेऊन आम्ही थांबणार नाही आहे, तर समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे. दर आठवड्याला ती वेळ देईल, कुठे काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी. आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपण जिल्हा स्तरावरचा मेळावा झाला की तालुका स्तरापर्यंत जाणार आहोत आणि बूथपर्यंत समन्वय व्हावा. अजून निवडणुकीला तसा वेळ आहे अजून
दादा
सर, दादा, जो
साधारण.
दादा दादा
14 तारखेचा जो मेळावा आहे त्याच्यासाठी पक्षाचा वरिष्ठ नेता कोणी येणार आहे का आणि दुसरा त्याच्या जोडून की काही पक्षप्रवेश होणार आहे?
हो. पक्षप्रवेशाचं वगैरे काही तसं काही नियोजित नाही आहे. प्रत्येक पक्षाकडनं कदाचित वरनं कोणी नेता येणार असेल तर येईल, परंतु मूळ जबाबदारी आहे ती आमची सगळ्यांची आहे. आम्ही समन्वय म्हणजे काय एकमेकाशी समन्वय आम्ही साधणं हे अपेक्षित असल्यामुळे आम्हीच सर्वजण मिळून पुढाकार घेतोय आणि समन्वय समितीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ही प्रक्रिया केली जाईल. सकारात्मकता आपल्याला आणायची आहे.
दादा भाजप
आणि एकच सेकंद, आणि मला अजून एक जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोचवायचं आहे की कधी नव्हे एवढा निधी आपल्या जिल्ह्याला आलेला आहे, कधी नव्हे एवढी कामं आपल्या जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेली आहेत. आपल्याला धाराशिवचा जो चेहरामोहरा बदलायचा आहे त्या अनुषंगाने सगळ्यांनी एकत्रित येऊन सकारात्मक काम केलं तर अजून गती जी आहे ती विकासाची वाढणार आहे, हे आम्हाला सगळ्यांना आता माहितीच आहे. आणि म्हणून समन्वय जो आहे तो आम्ही साधतोय. इलेक्शनचं तर विषय आहेच, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत महायुतीकडनं, डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार आपण म्हणतोय, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा निर्णय जो आहे तो सगळ्यांनाच माहिती आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच आपल्याला पुढे जायचं आहे. अमृत काळाचा आपण बोलतोय, तर त्या अनुषंगाने देखील आमची सकारात्मकता जी आहे ती खालपर्यंत आम्हाला पोचवायची आहे.
दादा भाजपचे काही नेते आहेत जे मोठे, ते म्हणतात की लोकसभेचा उमेदवार तेच आहेत. मात्र अशा लोकांना या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलवलं जात नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की भाजपच्या काही नेत्यांना विश्वासात घेतलं जात नाही?
मी परत रिपीट करतो की ही बैठक जी आहे ती समन्वयाची बैठक आहे. वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळी त्यांची काही अपेक्षा असू शकते, तो आमच्या अखत्यारीतला बाहेरचा विषय आहे. हे सर्व आत्ता जे समन्वयाचं चाललं आहे ते पॉझिटिव्हिटीकडे आम्ही नेतोय विषय.
दादा
राजकारणामध्ये
हां दादा
दादा, समन्वय समिती अंतिम झाली आहे का आणि समन्वय समितीतील
हो
कोण असतील?
सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची नावं काय असणार?
हो, समन्वय समितीमध्ये शिवसेनेच्या वतीने दत्ताभाऊ साळुंके असणार आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या वतीने सुरेश दाजी बिराजदार असणार आहेत. त्यानंतर प्रहारच्या संघटनेच्या माध्यमातून मयूर काकडे ती जबाबदारी स्वीकारतील. RPIच्या माध्यमातून राजाभाऊच स्वतः पवारसाहेब आहेत, ते राहतील. आणि भारतीय आपलं रयत क्रांती संघटनेकडनं सूरजजी आहेत आणि भारतीय जनता पार्टीकडनं नितीन काळे, असं साधारण स्वरूप आहे. इतर घटक पक्षाचे देखील समन्वय राहतील आणि आठवड्यातला एक दिवस ते आवर्जून या कामासाठी उपस्थित राहतील, उपलब्ध राहतील.
दादा, समन्वयक समितीमधले सर्व पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिसत आहेत, मात्र भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिसत नाही. त्यांना निमंत्रण दिलं होतं का का काय?
हां, तुमचा अभ्यास थोडासा कच्चा वाटतोय. सगळे जिल्हाध्यक्ष असातला भाग नाही आणि आपले जे संताजी चालुक्य आहेत त्यांनीच सगळ्यांना निरोप दिले होते. ते स्वतः आजारी आहेत आज, त्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यात काहीतरी वेगळा विषय नाही आहे.
एक क्लिअर करतो मी.
चौगुले साहेबांना बोलू द्या रे, चौगुले साहेबांना बोलू द्या.
मुळात राज्य लेवलला ही समन्वय समिती गठीत करण्यात आली. त्यातले शिवसेनेच्या वतीनं मी आहे, नंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दादा राणादादा आहेत आणि राष्ट्रवादीकडून सुरेश आहेत.
राज्यस्तरावरती हो हो बरोबर.
आम्हा तिघांना या जिल्ह्याची जबाबदारी दिली. तर आपण तिघं न करता तर जिल्ह्यातील इतर घटक पक्षांची सगळी लोकं एकत्रित करून आपला विचार शेवटपर्यंत नेण्यासाठी म्हणून आता आम्ही ही प्राथमिक पहिली बैठक घेतली आणि त्यात हे जिल्हा लेवलचे आम्ही आमचे इथले समन्वयक नेमले. याच धर्तीवर आम्ही तालुका स्तरावर असे समन्वयक नेमू आणि गाव लेवलला सुद्धा असे समन्वयक नेमून तिन्ही घटक पक्षातला विचार, 14 घटक पक्ष आमच्या सोबत आहेत, ते सगळे एकत्रित करून या पुढच्या सगळ्या निवडणुका एकत्रितपणानं लढवण्याचा विचार, नुसती लोकसभा झाली तर नाही, तर यानंतर लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इव्हन ग्रामपंचायत असेल, ज्या ज्या निवडणुका होतील त्या सगळ्या निवडणुका या घटक पक्षाच्या माध्यमातून आपल्याला एकत्रितपणानं लढायचे आहेत. त्यामुळं आपसापसात वेगळे विचार न होता हा पक्ष एकत्रित आहेत आणि सगळे आपण एकत्रित आहोत हाच विचार घेऊन चालण्यासाठी ही आजची प्राथमिक स्वरूपाची आमची बैठक आयोजित केली.
महायुतीतील प्रत्येक घटक पक्षाने आतापर्यंत पत्रकार परिषद घेऊन आपापल्या उमेदवारी जाहीर करण्याचं 2-3 प्रचार पक्ष झाल्या. तदनंतर आता तुम्ही समन्वय समितीची बैठक घेतली, नेमकं जिल्ह्यासाठी त्या समन्वय समितीकडून जो उमेदवार असणार विजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
मी थोडं रिपीट करतो. उमेदवारी हा विषय आमचा नाही आहे.
आमचा विषय जो आहे तो जिल्ह्यामध्ये घटक पक्षांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असणं हा महत्त्वाचा विषय आहे. आणि जर तुम्ही विजन म्हटला तर मोदी साहेबांचं विजन काय आहे की पुढच्या 25 वर्षामध्ये आपला देश जो आहे तो विकसित देश म्हणून ओळख निर्माण करायची आहे, विश्वमित्र अशी आपली दृढ ओळख निर्माण करायची आहे. विकसित भारत म्हणत असताना मग विकसित धाराशिव विषय आला. विकसित धाराशिव म्हणजे काय, तर इथली मोठी कामं तर व्हायला हवी, परंतु इथे रोजगार निर्मितीवरती आपण भर देतोय. इथे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की रोजगार, स्वयंरोजगार हे औद्योगिकरणाच्या माध्यमातून आणि पर्यटनाच्या माध्यमातून हे आपलं जास्त फोकस राहणार आहे. पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी शाश्वत पाणी हा आपला फोकस एरिया देखील राहणार आहे, जेणेकरून शेती आणि नंतर मग शेतमालावरची प्रक्रिया हे विषयसुद्धा महत्त्वाचे ठरणारच आहेत ना.
दादा, त्याला जोडून एक प्रश्न आहे, असमन्वय कुठल्या बाबतीत आहे?
कुठल्या मुद्द्यांवर असमन्वय वाटतो किंवा कुठला कम्युनिकेशन गॅप
कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती असमन्वय आहे आणि तो समन्वय झालाय का? कुठले मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता समन्वय?
ते आता कळेल ना.
तो त्यांना हायलाइट करणं तुम्हाला अपेक्षित वाटतं समजा?
नाही नाही नाही, आता जशा मीटिंग्स होतील त्याच्यातनं ते पुढे येईल ना. एकत्र बसणं म्हणजे एकत्रित प्रेस कॉन्फरन्स ह्याच्या आधी आपण घेतलेली नाही आहे. आज एकत्र आम्ही बसून जनरल चर्चा केली आहे. असा कुठलाही एक विषय नाही आहे जो प्रामुख्याने पुढे आला की समन्वय नाही म्हणून. सगळे प्रमुख एकत्र बसले होते. आता विषय काय आहे की जसं आपण खाली जाऊ गावस्तरापर्यंत तेव्हा विषय येतील, मग ते विषय जसे येतील तसे ते सोडवायचे. या अनुषंगाने ही समन्वय समिती जी आहे ती असणार आहे. सगळं अगदी 100% अलबेल होईल असं नाही, पण समन्वय साधणं ही प्रक्रिया जी आहे ती आपण करतोय.
आजपर्यंत या मतदारसंघामध्ये पुरुषांचंच अस्तित्व राहिलेलं आहे, म्हणजे प्रभाव. महिला उमेदवारासाठी काय संधी देणार आहेत की नाही समन्वय समिती?
समन्वय समितीचा आणि याचा काही
तुम्हाला सगळ्यांसाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, निवडणुकीतला उमेदवार कोण हा विषय, हा अजेंडा या समन्वय समितीचा नाही आहे.
महिला उमेदवारासाठी
कार्यकर्त्यातला असलेला समन्वय साधून आमच्या म्हणजे सरकारच्या वतीनं केलेले निर्णय
नाही, नाही, त्याला जोडूनच महिला एखादी पण पदाधिकारी या समन्वय समितीमध्ये नाही.
कुठला
महिलांचं तर मतदान 50% आहे, महिला पदाधिकारी एक पण नाही.
समन्वयमध्ये महिला घ्यायचं त्यांचं म्हणणं.
समितीत
समन्वय,
तुमची सूचना चांगली
महिलांना
सूचना सूचना चांगली आहे, मी निश्चितपणानं आदर करेल,
आहे. नाही नाही, आपण एक मिनिट, हां, प्रत्येक पक्षाच्या एक एक महिला पदाधिकारी जे आहेत त्यांनाही घेण्याच्या बाबतीमध्ये आपण विचार नक्की करू.
जमवली.
निश्चित.
दादा, शासनाच्या विविध समित्या असतात, त्यावर काही कार्यकर्त्यांची नेमणूक केली जाते. तर ती नेमणूक करताना ही समन्वय समितीच काम करेल का इतर कोणी ठरवणार आहे?
नाही, हा मुद्दा तुम्ही मांडला तो योग्य आहे. त्या जे काही 2-3 कामं महत्त्वाची करायची आहेत त्यातलं हे काम देखील राहील.
जवळपास सरकारचा टेन्युअर संपत आलाय तरी काही समित्या ज्या आहेत त्या आणखीन गठीत नाही झाल्या.
आहे तर चर्चेमध्ये तो विषय येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दादा, आता मुद्दा तोच येणार आहे फिरून. लोकसभेचा विरोधी पक्षाचा उमेदवार ठरलेला आहे. लोकसभेचा विरोधी पक्षाचा उमेदवार कोण असं सांगितलं की ते स्वतः एवढे तुल्यबळ आहेत की पुढे त्यांना विरोधी पक्षांना म्हणजे आपल्याला उमेदवार जाहीर करण्यास वेळ लागतो, तुमच्याकडे उमेदवारच नाहीये. भाजपचं एवढं बूथ वाईज हे असताना ताकद असताना.
एवढी परिस्थिती वाईट आहे का?
नाही, त्या प्रतिक्रियेवरती प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मी मानत नाही.
सगळ्यांतर्फे एक सांगता येईल की 2024चा खासदार हा महायुतीचा असेल.
येस.
दादा, 14 तारखेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत का?
शक्यता आहे, उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
शक्यता नाकारता येत नाही. नाही, त्यांना पालकमंत्री महोदय जे आहेत ना ते देखील स्वाभाविकच आहे की या विषयातले प्रमुख आहेत.
दादा, लोकसभेच्या तोंडावर काय मोठा प्रवेश होण्याची चर्चा सुरू आहे सध्या.
बरेच प्रवेश होणार आहेत मोठे, एक नाही बरेच होणार आहेत.
बसवराज पाटलांचा
बसवराज पाटलांचा प्रवेश होणार आहे.
तुम्ही असं नावं घेऊन विचारून उपयोग नाही, पण बऱ्याच जणांचे
तशी चर्चा आहे दादा.
नाही, बरेच प्रवेश होणार आहेत.
बऱ्याच जणांमध्ये त्यांना स्थान मिळेल का?
स्थान
बऱ्याच जणांमध्ये त्यांना संधी किंवा
बसवराज पाटलांना स्थान मिळेल का?
म्हणजे
बऱ्याच जणांमध्ये जे आपण म्हणतो
बरेच जण आहेत त्याच्यामध्ये त्यांना स्थान मिळेल.
उमेदवारी मिळेल असं म्हणतात.
असं मी वैयक्तिक थोडं सांगणार, बरेच प्रवेश होणार आहेत, बरेच महत्वाचे प्रवेश होणार आहेत.
ज्यांची प्रामाणिकपणाने महायुतीत येण्याची इच्छा असेल त्या सगळ्यांना स्वीकारण्याची आमची तयारी आहे.
वरिष्ठ त्यांना उमेदवार
महायुतीत इकडे कोण जाणार आहे का?
हा?
महायुतीत इकडे कोण जाणार आहे का?
अरे
आमच्याकडे नाही कोण जाणार.
इन्कमिंग आहे, आउटगोइंग आहे.
हा.
नाही, मिटून घ्यायचं होतं. काय विषय.
पालकमंत्री महोदयांचं परवा दिवशी माझं बोलणं झालेलं आहे या 14 तारखेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने.
या लोकसभेला मोदी साहेबांचा चेहरा असणार आहे ही गोष्ट खरी, पण विकासाच्या दृष्टीनं काय बोलणार नाही, जिल्ह्यासाठी काय विकास असणार आहे?
म्हणजे आता तेच सांगितलं ना मी.
हो, जिल्ह्यासाठी विकास काय?
जिल्ह्याच्या असं त्यांना म्हणायचंय.
मी सांगितलं ना. नाही नाही, आपला काय प्रश्न परत विचारा ना.
जिल्ह्याच्या विकासासाठी काय भूमिका असणार आहे?
काय मिळालं जिल्ह्याला असं त्यांना विचारायचं.
अहो, त्यांनाच विचारू द्या ना, ते वेगळं विचारतायत, तुम्ही वेगळं विचारताय.
पुढं काय घ्यायचंय?
तुम्हाला काय नेमकं काय विचारायचंय?
जिल्ह्यासाठी असा विकास कुठला आहे की ठोस की तो आश्वासन त्याचं पूर्ण केले जाईल एक वर्षाच्या आत वगैरे, एखादा एक प्रकल्प असेल तो पूर्णच केला जाईल, फक्त आश्वासन नाही, त्याची पूर्तता केली जाईल, असं कुठला एखादा
कुठला प्रकल्प पूर्ण केलेला 1.5 वर्षात सहसा मोठे प्रकल्प पूर्ण होऊ शकत नाहीत, तुम्हाला माहिती आहे, परंतु अनेक मोठे प्रकल्प सुरू झाले आहेत.
पूर्ण केला जाईल?
आपला सगळ्यात महत्त्वाचा कुठला प्रकल्प आहे तुमच्या माहितीनुसार? कृष्णा मराठवाडा. कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचं काम चालू आहे. खरं तर तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये सगळ्यांनाच ते काम दाखवायला न्यायचं आहे. साधारण एक 70-80% काम झालेलं आहे. आपल्याला पाणी जे तुळजापूरला आणायचं आहे, तुम्हाला माहिती असेल की पाणी कसं येणार आहे. पावसाचं पाणी जे पुढे येणार ते आपण वळवणार आहोत आणि त्याच्यासाठी जो बोगदा आहे किंवा इतर जी काही पंपिंग मशिनरी आहे त्याचं काम जे आहे किंवा कनालचं काम हे बऱ्यापैकी पुढे गेलं आहे.
म्हणजे परवाच आम्ही आढावा घेतला तर त्याच्यामध्ये लक्षात आलं की साधारण 70, 75, 80% काही ठिकाणी काम झालं आहे. तर हे प्रत्यक्षात तुम्हाला बघता यावं यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये
पांगरदरवाडीच्या पुढे बार्शी तालुक्यातल्या जवळजवळ 70 किलोमीटर चा पट्टा कामच झालेलं नाही त्याचं प्रकरणावर.
नाही, आपण सोलापूरपासून म्हणतोय. नाही, म्हणून मी म्हटलं की आपल्याला तिकडे घेऊन जाऊ असं आमचं नियोजन आहे. पुढच्या आठवड्यात आपल्यापैकी ज्यांची इच्छा आहे त्यांना सगळ्यांना पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम दाखवायचं आहे, म्हणजे रामदरापर्यंत दाखवू आपण, असं आपण नियोजन करतोय.
दादा थोडंसं
हा एक विषय, एकच सेकंद, यांचं जरा संपवतो. हे झालं पाण्याच्या बाबतीतलं. हे तुम्हाला माहिती आहे की पुढे तुळजापूर करत आपल्याकडे जाणार आहे. दुसरा विषय जो आहे तो तुळजापूर, आपला सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वेचा, त्याचं काम जे आहे टेंडरिंग एका टप्प्याचं आता अंतिम टप्प्यात आले म्हणायला हरकत नाही, त्याची स्क्रुटिनी चालली आहे टेंडर डॉक्युमेंट्सची. तिसरा विषय जो महत्त्वाचा आहे तो MIDCचा. तिथे MIDCनेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क अनाऊन्स केलं आहे. त्याचं आता ड्रॉइंग वगैरे कंप्लीट झाले आहेत, त्याचं एस्टिमेट कंप्लीट झालं आहे, रस्त्याचं वगैरे लेआउटचं साधारण 90 एक कोटीचं ते आहे काम. त्याची अंतिम मान्यता मिळाली की त्याचं टेंडरिंग सुरू होईल. त्यामुळे हे तीन विषय तर क्लिअर आहेत. आपल्या तुळजापूरचा आराखडा जो आहे तो देखील आता अंतिम झाला म्हणायला हरकत नाही. तो एकदा म्हणजे ते कामं सुरू झाली की ती जवळजवळ 1300-1400 कोटीची कामं आहेत. हे प्रमुख काही गोष्टी सांगितल्या आणि अशा भरपूर आहेत. आपला फोकस काय आहे तर रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार निर्मिती, म्हणजे शाश्वत पाणी, शेतीसाठी शाश्वत पाणी.
शाश्वत पाणी.
आपल्याला आता दुष्काळी परिस्थिती आहे, अशी आपल्या भागात पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत अडचण उद्भवू नये हा विषय आहे. आणि मी म्हटलं तसं औद्योगिकरण आणि पर्यटन याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती. आता कालच ही नोट तुम्हाला आज मिळेल, आपण जे स्किल्स युनिव्हर्सिटी करतोय, कौशल्य विद्यापीठ जे करतोय तुळजापूरला, त्याच्या अनुषंगाने सिम्बायोसिस आणि मुंबईच्या कौशल्य विद्यापीठ गव्हर्नमेंटचं आहे, तिथे आपली टीम जाऊन आले. त्यांनी आता अहवाल 1-2 दिवसात देतील, ती प्रक्रिया आपण करतोय. त्यामुळे खूप सारे विषय आहेत ते आता ते फोकस वेगळीकडे जायचं आपला.
नाही, नाही, बाह्यवळण रस्ता जो आहे शहराच्या बाजूला,
दादा दादा आपण आता रेल्वेचा दादा दादा दादा
काय म्हटलं?
बाह्यवळण रस्ता आहे, त्यासाठी बरेचदा आंदोलन केले, रास्ता रोको केले, पण बायपासचा प्रश्न अजून पण मिटलेला नाही.
एकच आहे. हां, काय काय विषय?
बायपासचा
नॅशनल हायवेचं सर्व्हिस रोड ना, त्याचं टेंडरिंग एक साधारण 15 दिवस ते महिन्यात होऊन जाईल.
सर्व्हिस रोड,
आम्ही पाठपुरावा केला आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे.
कारण बरेचदा खूप मोठे अपघात झाले.
लाईट सकट, म्हणजे स्ट्रीट लाईट आणि सर्व्हिस रोड, त्याचं टेंडरिंग लवकरच होईल.
दादा, एक विषय असा आहे.
आम्ही केलाय पाठपुरावा. एकच सेकंद.
जागतिक बँकेने नदीजोड प्रकल्पासाठी परवा अर्थसहाय्यास मंजुरी दिली, त्याचा लाभ आपल्या जिल्ह्याला
आपल्या जिल्ह्याला लाभ मिळणं अपेक्षित आहे, परंतु त्याची डिटेलिंग आहे ती अजून एक आठवडा लागेल आपल्याला मिळायला, की नेमकं कृष्णा भीमा स्थिरीकरण त्याच्या माध्यमातून कुठे काय करायचं आहे हे डॉक्युमेंट्स आठवड्यात मिळाले की मी परत आपल्यापर्यंत पोहोचवेन.
एक विषय असा आहे की
दादा, मेडिकल कॉलेजची प्रक्रिया कुठपर्यंत आली?
एकच सेकंद, एकच सेकंद, एक सेकंद.
मेडिकल कॉलेजची
हां,
एक विषय असा आहे की आता विकास कामं सगळी जी महायुती सरकार वरून मंजूर करत आहे, तर त्या विकास कामांची अंमलबजावणी जिल्ह्यात ज्याची जी उद्घाटनं होत आहेत त्या उद्घाटनाला महायुती कुठंच दिसत नाही.
हो हो,
म्हणजे आता परवा पालकमंत्र्यांनी जी उद्घाटनं केली त्याला कुठंच महायुती दिसली नाही.
बरं,
तुळजापुरात तुम्ही परवा जी उद्घाटनं केली कामांची त्याला कुणीही युतीचे घटक पक्षाचे नेते मंडळी किंवा कार्यकर्ते दिसले नाहीत. तर हा समन्वय फक्त इथून पुढे आहे का?
चांगला मुद्दा मांडला आपण, आम्ही देऊ त्याच्याकडे लक्ष. तुम्ही काय म्हटला?
मेडिकल कॉलेजची प्रक्रिया कुठपर्यंत आली आहे ती विचारायचं होतं मला.
मेडिकल कॉलेजची आयडिया कॉम्पिटिशन त्यांनी सगळ्याच लोकांनी विनंती केली की आम्हाला एक 10 दिवस 15 दिवस अजून द्या, तर त्यांना एक 10 दिवस एक्स्ट्रा द्यायचं ठरलं आहे. त्या पूर्ण कॅम्पसचं आता आपल्याकडे ड्रॉइंग येईल, मग त्याची प्रक्रिया पुढे जाईल. कोणीतरी काहीतरी थोडंसं काय म्हणतात विषयामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता. राज्य मंत्रिमंडळाने जागेच्या बाबतीतला निर्णय घेतला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल कुठे कोणाच्या मनामध्ये दुविधा असण्याचं काही कारण नाही.
वर्ग 1 जमिनीचं काय सांगणार? वर्ग 2 मध्ये केलं
वर्ग 2-1 जमीन, तुम्ही काय सगळंच विचारत बसलो?
नाही नाही, शेवट शेवट.
वर्ग 2-1 ठीक आहे. वर्ग 2-1च्या बाबतीमध्ये, वर्ग 2-1च्या बाबतीमध्ये आमचा पाठपुरावा चालू आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये जो बदल करायचा आहे त्या बाबतीतली प्रक्रिया जरा जरा एक मिनिट, महत्त्वाचा विषय लोकांपर्यंत पोहोचवा तुम्ही. त्याच्या बाबतीतला विषय असा आहे की जे डिव्हिजनल कमिशनर आहेत, आपले विभागीय आयुक्त आहेत, त्यांना एक अहवाल तयार करायला सांगितलं आहे. आपले जे अतिरिक्त मुख्य सचिव महसूल आहेत ते बोललेत, मी देखील बोललोय. तो अहवाल एकदा गेला मंत्रालयात की त्याच्यानंतर कायद्यामध्ये काही बदल करायचं ठरलंय. आता मागणी अशी आहे की साधारण रेडी रेकनरच्या 10% रक्कम असावी, सध्या मला वाटतं 50% आहे. तर त्या अनुषंगाने आमचा पाठपुरावा चालू आहे. कायद्यात बदल करावे लागतील आणि मग त्याच्यानंतरच ती अंमलबजावणी होईल. त्यामुळे लक्ष आहे माझं त्याच्याकडे.
रेडी रेकनरच्या 75% दर भरून वर्ग 2 केलं जातं सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात.
एक
विलंब शुल्क 25% आणि वेगळं 50%, बरोबर आहे.
75% म्हणून रेडी रेकनरच्या 75% रक्कम भरलेली आहे. माझ्याकडे तसे पावत्या सुद्धा आहेत त्याच्या.
बरं, 2चं 1 करायला ना?
हां, तर महसूल मंत्र्यांनी विधानसभे जे काय आपलं हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये जानेवारीमध्ये बैठक लावून त्याच्यावरती चर्चा करण्यात येईल म्हणजे.
हो हो.
पण याच्या अगोदर महसूल मंत्र्यांनी बऱ्याचदा आपल्या जिल्ह्यातल्या शिष्टमंडळाला आश्वासन दिलेलं आहे.
नाही, मी परत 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 एकदा सांगतो. जे बैठकीला आपण होतो ना, चौगुले साहेब त्या बैठकीला होते. आमची बैठक होऊन 6 एक महिने झाले. त्या बैठकीमध्ये जे ठरलंय त्याची अंमलबजावणी सध्या चालू आहे.
नंतर अशोकराव चव्हाण साहेबांनी बैठक घेतली, परंतु ते अनुषंगिक विषय. महत्त्वाचा मुद्दा काय की विभागीय आयुक्त जे आहेत छत्रपती संभाजीनगरचे, त्यांनी एक अहवाल पाठवायचा आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडनं त्यांनी काही माहिती मागवली आहे, त्याच्या अनुषंगाने एकत्रित मराठवाड्याचा अहवाल त्यांनी मंत्रालयात पाठवायचा आहे, अतिरिक्त मुख्य सचिव महसूल यांच्याकडे. तो अहवाल गेल्यानंतर ते कायद्यामध्ये काही बदल करण्याच्या बाबतीमध्ये सुचवणार आहेत. मग तो विषय आहे तो मंत्रिमंडळाकडे जाईल. एकदा मंत्रिमंडळाने मान्यता दिली की मग कायदा करण्याच्यासाठी तो विषय जाईल आणि कायदा जो आहे तो विधिमंडळामध्ये पारित झाला की त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बदल होईल. आत्ता जे काही टक्केवारी ठरली आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कमी रक्कम करण्याच्या बाबतीत आपला निर्णय होईल अशी माझी अपेक्षा आहे.
काही जिल्ह्यात झाले अशी माहिती मिळते आणि काय पुरावा मिळालेला नाही.
नाही नाही, कुठेही झालेलं नाही, कुठेही झालं नाही, असं होऊ शकत नाही ना, राज्याचा विषय.
दादा, दादा, शेवटचा प्रश्न रेल्वेचा विषय आपण रेल्वेचा जो सोलापूर तुळजापूरचा आहे,
हां,
नाही नाही, ते
शेतकऱ्यांना अत्यंत कमी मुआवजा मिळाला जातो असं शेतकऱ्याच्या तक्रारी आहेत. आपण पाठपुरावा करता, नेमकं त्यातली वस्तुस्थिती काय आहे, कधी
हो, एक मिनिट, आता विषय जरा ह्या विषयाकडे लक्ष द्या. सगळ्यांना मला काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत भूसंपादनाच्या बाबतीमध्ये. भूसंपादनाच्या दोन प्रक्रिया असतात, माहिती आहे तुम्हाला? कुठल्या दोन असतात? एक असतं ते वाटाघाटीने जो निर्णय आहे तो घेतला जातो, आणि दुसरं जे आहे ते काय म्हणतात त्याला, नाही नाही नाही, सगळीकडे रेडी रेकनरच असतं, पण दोन, एक असतं ते सक्तीने, दुसरं असतं वाटाघाटीने.
कंपल्सरी.
आता जेव्हा वाटाघाटीने केलं जातं तेव्हा सुद्धा रेडी रेकनरच बेस पकडला जातो. शासकीय जे काही व्यवहार झालेत दोन्हीमध्ये शासकीय व्यवहार आहेत त्याच्या अनुषंगानेच बेस पकडला जातो, बेस रेट. एका केसमध्ये बेस रेटच्या चौपट असतं, कुठल्या केसमध्ये? सक्तीच्या ह्याच्यामध्ये चौपट असतं. आणि वाटाघाटी हा शब्दप्रयोग जरी असला तरी बेस रेटच्या 5 पट हे फिक्स्ड असतं. जर बेस रेटच कमी असला तर खरी अडचण येते. आपल्याकडे आपल्या भागामध्ये जे काही व्यवहार झालेत, जे व्यवहार कागदावरती होतात, जे चेकने होतात, जे काय म्हणतात त्याला अधिकृत व्यवहार होतात, ते ज्या रकमेने होतात त्याच्यामुळे बेस रेट कमी येतोय आणि बेस रेट कमी आल्यामुळे आपला जो काही चौपट किंवा पाचपट आहे तो रेटही कमी येतोय. आता जेव्हा तुम्ही वाटाघाटी करून पाचपट रेट घेता तेव्हा अडचण अशी असते की तुम्हाला कोर्टात जाता येत नाही. त्यामुळे माझा व्ह्यू असा होता की त्यांना काय करायचं करू दे. त्याच्यात काय असतं, जर त्यांनी सक्तीने जर जमीन घेतली, सक्तीने जर त्यांनी लँड ॲक्विजिशन केलं तर आपल्याला कोर्टात जाता येतं. म्हणजे बेस रेट जो आहे त्याच्या बाबतीमध्येच आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित करता येतो. त्यामुळे आता आम्ही असं ठरवलं आहे की जो बेस रेट आहे त्याच्या बाबतीतच कोर्टात जायचं. हे आपल्याला का शक्य झालं?
कारण त्यांनी सक्तीने ही लँड ॲक्विजिशन केली, भूसंपादन केले. तर त्याच्या प्रक्रियेला लवकरच आपण सुरुवात करणार आहोत. एकदा महसूलची प्रक्रिया संपली की मग आपण कोर्टामध्ये जाणार हे ठरले.
1 तारखेला आता अवॉर्ड बाहेर पडलेले आहे. त्यानंतर आर्बिट्रेटर नेमून त्यात जर काही तडजोड झाली तर बऱ्यापैकी कोर्टातलं आणि ते जे वेळ वाचणार आहे तिथे सुद्धा आपण
त्यात स्कोप नाही आहे, कारण बेस, मी परत सांगतो ना, बेस रेट जो आहे, कार्यपद्धती कशी असते की आपल्याकडे जे अधिकृत व्यवहार झालेत त्याच्यावरती रेट ठरतात
नाही, अवॉर्ड तर बाहेर पडलेत आता आणि लोकांचे आक्षेप, कारण लोकांना किंवा शेतकऱ्यांना त्यात अगोदर काही माहिती मिळू दिलेली नाही किंवा प्रशासनाकडे विचारणा केल्यावर ते आम्हाला सांगता येत नाही म्हणून स्पष्ट त्यांनी बाहेर हाकललं गेलं होतं.
ना.
परंतु ज्या शेतकऱ्याची आपण जमीन संपादित करतोय त्यांना सांगायला काही अडचण नव्हती त्यावेळेस. ज्यावेळेस आपण आपला मुद्दा मांडला होता की आपण वाटाघाटीचं तिथं नियोजन करूया, त्यावेळेस कुणी सपोर्ट केला काय नाही मला माहीत नाही, परंतु जो आता पुढे होणारा जो त्रास आहे शेतकऱ्यांना तो कोर्टात गेल्याशिवाय मिटणार नाही.
नाही नाही नाही, एक मिनिट, मी परत सांगतो. आपल्याकडे अधिकृत व्यवहार जे झालेत ते खूप कमी दराने झालेत, त्याच्यामुळे अधिकृत जे काही रेडी रेकनरचे दर आहेत ते कमी आहेत, त्याच्यामुळे बेस रेटच्या चौपट पाचपट पण रेट कमी आहे. आपल्याला मार्ग एकच आहे न्याय मिळवण्यासाठी, तो म्हणजे कोर्टात जाऊन करणं, आणि त्यासाठी आम्ही पूर्ण मदत करणार आहोत. ती प्रक्रिया आम्ही सुरू करतोय आता, कोर्टामध्ये जाऊन मदत करून देण्याची.
तिथं खरेदी झाली.
आज आभार मानतो.
आभार आभार.
आज महायुतीची पहिली प्रेस कॉन्फरन्स आहे आणि आम्ही महायुती.